श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. दिवाळी हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण आहे आणि या सणात विविध देवतांचे पूजन केले जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सणाबद्दल माहिती पुढीलप्रमाणे दिली आहे. कारण बऱ्याच जणांना असा प्रश्न असतो की कोणत्या दिवशी कोणत्या देवतांचे पूजन करायचे हे माहिती नसल्यामुळे त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होतो. तो दूर होण्यासाठी मी इथे पारंपरिकरित्या कोणत्या देवतेचे कधी पूजन करायचे हे इथे सांगितलेले आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्यापर्यंत तो संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. चला तर मग पटकन सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पारंपरिक आणि सामान्य पद्धतीनुसार दिवाळीमध्ये खालील देवतेंचे पूजन केले जाते. लक्ष्मी माता, संपत्ती आणि समृद्धीची देवी. दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मी पूजन केले जाते. दिवाळीच्या मुख्य दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. घरातील स्वच्छता आणि दीपदान करून लक्ष्मीला आमंत्रित केले जाते. गणेश भगवान अडचणी दूर करणारे आणि शुभारंभाचे देवता. लक्ष्मी पूजेसोबतच गणेश पूजन केले जाते, कारण गणेश पूजन केल्याने अडथळे दूर होतात. कुबेर भगवान धनाचे रक्षक. काही ठिकाणी धनाची वाढ आणि समृद्धीसाठी कुबेर पूजन केले जाते. यमराज यमपूजन काही प्रथा. काही लोक दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी यमपूजन करतात, ज्याला भाईदूज किंवा यमद्वितीया म्हणतात. अन्नपूर्णा इतर देवी देवता. काही ठिकाणी अन्न, आरोग्य आणि घरच्या सुखसमृद्धीसाठी इतर देवी देवतांचेही पूजन केले जाते. टीप: दिवाळीमध्ये लक्ष्मी आणि गणेश पूजन ही मुख्य आणि सर्वसामान्य पद्धत आहे. कुबेर पूजन ऐच्छिक आहे, पण समृद्धीसाठी ते केले जाते. दिवाळी हा सण संपूर्ण 5 दिवसांचा असतो आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या देवतेचे पूजन केले जाते. तर आता आपण सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. पहिला दिवस वसुबारस, धनत्रयोदशी. उद्देश: खरेदी, नव्या वस्तूंची पूजा, संपत्तीची वाढ आणि पूजन. गणेश नवीन कामासाठी आशीर्वाद. कुबेर धनाच्या वृद्धीसाठी. प्रथा: घरात नव्या वस्तू, सोनं, चांदी, कपडे ठेवून पूजन. दुसरा दिवस धनतेरसचा. उद्देश: संपत्ती, वैभव आणि आरोग्य आणि संरक्षण. पूजन काय आहे तर कुबेर धनरक्षक, लक्ष्मी माता संपत्ती आणि समृद्धीसाठी. प्रथा आहे सोनं चांदी खरेदी करून घरात ठेवणे, दीप लावणे. तिसरा दिवस मुख्य दिवाळी, लक्ष्मीपूजन. उद्देश: घरात समृद्धी, सुखशांती आणि उन्नती.
पूजन. पूजन कोणाचं करायचं आहे? तर बघा, लक्ष्मी माता संपत्ती आणि समृद्धीसाठी, गणेश अडचणी दूर करण्यासाठी. प्रथा आहे घर स्वच्छ करून रात्री दीप लावणे, पूजा मंडप सजवणे. चौथा दिवस आहे गोवर्धन काली चौदशी, यमानुसार भिन्न. उद्देश निसर्ग, शेती आणि लोकजीवनाची कृतज्ञता. पूजन आहे गोवर्धन, कृष्ण, शेती आणि निसर्गाच्या पूजेसाठी. काही ठिकाणी अन्नपूर्णा देवी, अन्न आणि आरोग्यासाठी. प्रथा गोवर्धन किंवा एक लहान पर्वत ढिगारा तयार करून पूजन. पाचवा दिवस भाईदूज, यमद्वितीया. उद्देश भावंडाच्या नात्यांचा सन्मान, दीर्घायुष्यासाठी प्रार्थना. पूजन यमराज, बंधूंच्या आयुष्य आणि रक्षणासाठी. बहिणी भाऊ एकमेकांची पूजा आणि आशीर्वाद. प्रथा भाऊ बहिणीला तिळगुळ, रेशीम धागा, आशीर्वाद देणे. टीप आहे, लक्ष्मी आणि गणेश पूजन हे सर्वसामान्य आणि मुख्य आहे. कुबेर, गोवर्धन, यमराज यांचे पूजन ऐच्छिक असते, परंतु पारंपरिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे मानले जाते. दिवाळीच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे आणि दिवे लावणे अनिवार्य आहे, कारण लक्ष्मी त्या घरात येते जिथे स्वच्छता आणि प्रकाश असतो. मी दिवाळीच्या 5 दिवसांच्या पूजनाचा पूर्ण गाईड तयार करून देत आहे, ज्यात दिवस, देवता, पूजा, प्रथा, आवश्यक वस्तू आणि मंत्र, उद्देश, उद्धार यांचा समावेश आहे. दिवस, नाव, उत्सव, मुख्य देवता, पूजन, पूजा, प्रथा, आवश्यक वस्तू ह्या मी तुम्हाला या मंत्र या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर पहिला दिवस आहे वसुबारस आणि त्यानंतर धनत्रयोदशी. तर कोणते देवता आहेत? गणेश आणि कुबेर. घरात नव्या वस्तू ठेवणे, धनवृद्धीसाठी पूजा, लाल वस्त्र, नैवेद्य, दीपक. खरेदी काय करतो त्या दिवशी, धनतेरस दिवशी? चांदी, सोनं. मंत्र आहे ओम श्री गणेशाय नमः. धनतेरस, लक्ष्मी माता, कुबेर, सोनं चांदी खरेदी करून घरात ठेवणे, दीप लावणे, दीपक, फूल, नैवेद्य, कागदावर कुबेर चित्र किंवा तुमच्याकडे फोटो असेल तरी. तर मंत्र कोणता आहे? ओम श्री लक्ष्मी नमः. मुख्य दिवाळी दिवस तिसरा आहे लक्ष्मीपूजन, लक्ष्मी माता आणि गणेश. घर स्वच्छ करून रात्री दीप लावणे. लक्ष्मीपूजन, दीपक, रोली, अक्षता, नैवेद्य, पुष्प, लक्ष्मी मंत्र ओम महालक्ष्मी नमः. गणेश मंत्र ओम गणगणपते नमः.
तर चौथा दिवस आहे गोवर्धन काली चौदशी, म्हणजेच गोवर्धन कृष्ण अन्नपूर्णा देवी गोवर्धन पर्वत ढिगारा तयार करून किंवा तुमच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर पूजन अवश्य करा. अन्नपूजन, खडके, द्रव्य, दूध, गोड पदार्थ, पुष्प आणि मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि पाचवा दिवस आहे भाईदूज यम द्वितीया, यमराज भावंड भाऊसुखाय यमराजाय नमः. आपल्या चॅनेलवरची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.